नमस्कार मंडळी, हॅशटॅग टोटल चर्चामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या जल्लोषात होत आहे. गणपती बाप्पाच्या पूजेत दुर्वा आणि मोदकाच्या नैवेद्यांचं महत्वाचं स्थान असलं तरीही बाप्पाच्या पूजेत एक गोष्ट मात्र वर्ज्य मानली जाते आणि ती म्हणजे तुळस. इतर वेळी पूजेसाठी पवित्र मानली जाणारी तुळस बाप्पाच्या पूजेत मात्र वर्ज्य मानली जाते. वर्षभरातून फक्त एकदाच म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी तुळशीला बाप्पाच्या पूजेत स्थान मिळतं आणि यामागे आहे एक पौराणिक कथा. या कथेनुसार धर्मराजाची कन्या तुळशी ही लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली होती. तीर्थयात्रेच्या दरम्यान गंगा नदीच्या किनाऱ्यावर तपश्चर्या करत बसलेल्या श्री गणेशावर तिचं लक्ष गेलं आणि त्यांना पाहून ती मंत्रमुग्ध झाली. त्यांच्या अंगाला चंदन लागलेलं होतं, गळ्यात मोत्यांची माळ होती, कमरेत रेशमाचं पितांबर गुंडाळलेलं होतं. त्यांचं हे रूप पाहून ती मोहित झाली. तुळशीने श्री गणेशाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली, पण यामुळे बाप्पाची तपस्या भंग झाली. मात्र श्री गणेश हे ब्रह्मचार्याच्या मार्गावर असल्यामुळे त्यांनी तुळशीचा हा प्रस्ताव नाकारला. अपमान झाल्याचं समजून तुळशीने श्री गणेशांना श्राप दिला की तुमचे एक नाही तर दोन विवाह होतील. संतप्त होऊन श्री गणेशाने देखील तुळशीला श्राप दिला की तुझं लग्न एका असुराशी होईल आणि तुला माझ्या पूजेत कधीही स्थान मिळणार नाही. हे ऐकून तुळशीला तिची चूक समजली. तिने श्री गणेशाची माफी मागितली. प्रसन्न होऊन श्री गणेशाने तिला असे वरदान दिले की वर्षातून फक्त एकदा म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी तुला माझ्या पूजेत स्थान मिळेल. आणि तेव्हापासून गणेश चतुर्थी व्यतिरिक्त तुळशीचा गणेश पूजनात कधीही वापर केला जात नाही. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा जाणून घेण्यासाठी Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.